राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांची राज्यसभेवरती निवड झाल्यानंतर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात भाजपचा मार्ग सुकर झाल्याचं बोललं जात होतं. पण ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंच लढवावी असा ठराव भंडाऱ्यातील बैठकीमध्ये करण्यात आला. हा ठराव आज मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सादर केला जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या भूमिकेमुळे भाजपकडून इच्छुक असलेले नेते मात्र संभ्रमात आहेत. त्यामुळे आता भाजपसह अन्य पक्षांच्या नजरा राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्णयाकडे लागलेल्या आहेत.
काल एक विस्तारित कार्यकारिणीची भंडारा जिल्ह्याची बैठक झाली. या बैठकीमध्ये संपूर्ण बूथ कमिटीचे लोक, तालुका अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा परिषदचे सदस्य वगैरे सर्व उपस्थित होते. सर्वांच्या भावना याच राहिल्या. जवळजवळ अडतीस लोकांची त्या ठिकाणी भाषणं झाले, मनोगत त्यांनी व्यक्त केलं. त्या सर्वांनी सांगितलं की ही जी लोकसभेची जागा आहे ही राष्ट्रवादीच्या कोट्यामध्येच आली पाहिजे. त्याचं नेतृत्व जे प्रफुल्ल पटेल साहेब आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार जो उमेदवार देतील तो आम्हाला सर्वांना मान्य राहील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.